तिकीट काढायला गेलं किती हळू बोलते मी साक्षी.
नंतर वॉइस ओव्हर करायचा.
कशाला दिले त्याला? नको बोललाय काय ते?
बोललंय बोललंय बोललंय.
ओके.
आत्या.
त्याला रात्री म्हणलं नको बोलायचं होतं, म्हणलं बोललोय म्या.
ते नाही बोलले बोल.
तो आधी नको बोलला नाही, घेतले तू पैसे लगेच. बोलला का तू नको? बोलला तरी म्हणतो माझ्या ध्यान ध्यानात नाही राहिलं.
बोलले बोलले, नको बोलले. काय सांगू नको आहे त्याला. शिकवायचं नाही तो नाही.
असं पण म्हणे पैसे घेऊन तू बोलली होती ना नको, मग थोडंसं ऍक्टिंग करेल.
हम्म, तिथंच म्हणून ते नको बोललो मी. बोलले एकदा नको.
अशात निघलेले भारी अगं ते पैसे घेऊन नको म्हणलं गपचूप दोघं काय करत. अख्खे मॉल इथनं दिसत.
टोकती बिल्डिंग. तो का तिथं राहायचे आहे ते तिथनं बघायचं ती ती कपडे आहे का वाळा आहे का नाही त्या त्या पलीकडली ते सर्व्हिस स्टँड.
मायरा कुठं चालली? हम्म ती बिल्डिंग आहे ना, ती निळ निळ दिसते ना, तिथं राहायचो पहिलं आम्ही. साक्षी पहिले आलेली सुट्टीला त्यावेळेस.
निळा ड्रम ना, निळा ड्रम ना त्या.
त्याच्या खाली हा, ठीक आहे, तीच गॅलरी आहे.
हा,
मायरा तू कुठं चालली? मायरा मायरा रडणार आहे लय. बाय.
हे कसलं ब्रँड दिसतंय ही कपड्यावर.
उभा धर ना असा, कपडे दाखव. मग तिला पण कळलंय आता घेतलंय.
अयो,
ए
गप बस आता. तिथून मी आली इकडं माझ्या संग.
कशी करते.